नमस्कार, Ulhas Prabhat News चॅनलमध्ये आपले स्वागत. badlapur शहरात पुराने थैमान घातले असून 4 ते 5 फुटापर्यंत पाणी साचले आहे. अनेक घरांमध्ये व दुकानांमध्ये पाणी साचले आहे. badlapurचे नवनियुक्त मुख्याधिकारी तथा प्रशासक मारुती गायकवाड यांनी यावेळी badlapur नगरपालिकेतील अधिकाऱ्यांसोबत पहिल्याच दिवशी उल्हास नदीवरील पूर परिस्थितीची पाहणी केली. पूर परिस्थिती लक्षात घेता NDRFच्या टीमला व अग्निशमन दलाला घटनास्थळी पाचारण करण्यात आले आहे. उल्हास नदीवर असणाऱ्या पुलाच्या दोन्ही बाजूला पाणी साचल्याने badlapur स्टेशनवरून गावात जाणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. भारत कॉलेज, रमेशवाडी, हेंद्रेपाडा आदी ठिकाणी पाणी साचले आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.